राज्यात पुढील 48 तासात विविध भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातही जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला येलो अलर्ट जारी केला आहे. या भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा IMDनं जारी केला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वादळी वाऱ्यात वाहण्याचा अंदाज देखील वर्तवलाय. कोकण आणि मराठवाड्यात गेल्या 24 तासात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळत आहे. पुढील 48 तासातही जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.